जिल्हा वार्षिक योजना सन 2023-24 मध्ये सर्वसाधारण 590 कोटी, अनुसूचित जाती उपयोजना 151 कोटी, आदिवासी क्षेत्राबाहेरील उपयोजना 4 कोटी 28 लाख निधी असा एकूण 745 कोटी 28 लाख इतका निधी मंजूर असून 20 डिसेंबरपर्यंत एकूण खर्च झालेला निधी 190 कोटी 11 लाख इतका आहे. हे प्रमाण कमी असून अर्थसंकल्प तरतुदीच्या 38.75% आहे. तरी सर्व शासकीय यंत्रणांनी समितीने मंजूर केलेला निधी 100% खर्च करावा. हा निधी व्यपगत होणार नाही याची सर्वस्वी जबाबदारी संबंधित विभाग प्रमुखाची असेल, असे निर्देश उच्च व तंत्रशिक्षण, वस्त्रोद्योग, सांस्कृतिक कार्यमंत्री तथा पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिली. नियोजन समितीच्या सभागृहात आयोजित जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत पालकमंत्री पाटील बोलत होते.
दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी आपले सोलापूर दौऱ्याला येत आहेत, तर सोलापूर जिल्ह्याचा जे मोठा उत्सव आहे, हां, अक्षता सोहळा वगैरे त्या दरम्यान होणार आहे की आपण जिल्ह्याच्या वतीने आपण काही निमंत्रण वगैरे देणार आहात म्हणजे अक्षता सोहळ्याला उपस्थित राहण्यासंदर्भात?
ते येण्याची शक्यता आहे. हां, प्रामुख्याने आपल्या सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या खासदारांनी त्यांना ते निमंत्रण दिलं आहे. त्यांची इच्छाही आहे, परंतु आपल्या सगळ्यांना माहिती आहे की ह्या यात्रेला ज्या प्रकारची गर्दी होते त्यात पंतप्रधानांनी येणं हे सोयीचं आहे नाही, हे त्यांची सुरक्षा यंत्रणा विचार केला.
12 तारखेला नाशिकला आहे.
कोण
नाशिकवरून 12 तारखेला गर्दी सोलापूरात नसते, पण यात्रा सुरू असते 12 तारखेला.
नाही नाही, म्हणून म्हटलं ना की तुमच्याकडूनच मला कळतं आहे की ते येण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. जे न देखे रवी ते देखे पत्रकार असं आहे. पण यायला पाहिजे असं मलाही वाटतं आणि त्यामुळे मी आज संध्याकाळी त्यांच्या सगळ्या ऑफिसशी, जे पुण्याला कलेक्टर होते ते त्यांच्या PMO ऑफिसमध्ये आहेत, त्यांना मगाशी फोन केला, त्यांनी उचलला नाही, कुठे मिटिंगमध्ये असतील. त्याच्या व्यतिरिक्तही बऱ्याच जणांना मी विचारू शकतो PM ऑफिसमध्ये, तर चौकशी करतो. पण दुसऱ्या बाजूने भाविकांचा सुद्धा मग मोठा प्रॉब्लेम होईल असं माझं मत आहे, कारण गर्दी असते, पंतप्रधानांची सुरक्षा खूप कडक असते आणि त्यामुळे मग इकडूनच जाऊ नका, तिकडूनच जाऊ नका, हे रस्ते बंद, ते रस्ते बंद.
12 तारखेला असते.
पण स्वतः माननीय पंतप्रधान महोदयांची सिद्धेश्वराचं दर्शन घेण्याची खूप दिवस इच्छा आहे. एखाद्या वेळेस आम्ही त्यांना असा निर्णय त्यांनी करायचा आहे त्यांच्या सुरक्षेने, पण एखाद्या आम्ही असा प्रस्ताव सुचवू की ही गर्दी संपू दे आणि मग तुम्ही आला तर ते 10,000 घरांचं लोकार्पणही करायचं आहे.
रेनगर,
हां, म्हणजे प्रामुख्याने तो विषय त्यांच्या येण्यातला आहे आणि सिद्धेश्वराचं दर्शनही घ्यायचं आहे.
ते रेनगरपासून
दादा, आपण मागच्या वेळी आला तर त्यावेळी म्हणलं की मिलेट सेंटरचं GR नंतर निघेल.
हो, नाही नाही नाही, मी आज पेपरला वाचलं.
मिलेट सेंटर अद्याप तो GR निघाला अधिवेशन कालावधी. हो हो.
मी सकाळी कुठल्याही शहरामध्ये येण्यापूर्वी त्या शहरामध्ये काय काय प्रश्न उपस्थित होतील त्याचा अभ्यासच करून येतो. त्याप्रमाणे तुम्ही लावलेली बातमी वाचली. मी असं म्हटलं की त्याचं प्रशिक्षण केंद्र बारामतीला गेलं, ते प्रशिक्षण केंद्र इथे करण्यासाठी 6 कोटी रुपये लागतील असं हैदराबादच्या एजन्सीचं म्हणणं आहे. ते 6 कोटी <coughs> त्या हैदराबादच्या एजन्सीला मी म्हणणार आहे की आम्ही जिल्हा नियोजनमधून देतो, बारामतीचं केंद्र बारामतीला राहू देत, आम्हाला तुम्ही नवीन केंद्र द्या. याचा वेगळं GR निघण्याचं काही कारणच नाही.
म्हणजे ह्या बजेटमध्ये तरतूद केली आहे नियोजन.
नाही, आम्ही आमच्याकडे तेवढे पैसे नियोजनमध्ये आहोत. आता आम्ही डिसेंबर संपला की नाही, आता आम्ही प्रत्येक हेडला चौकशी करणार की पैसे का उरले आहेत. तो म्हणतो नाही, हे खर्च होणार नाही, मग त्याला म्हणतात रिअलोकेशन.
ओके.
ते पैसे आम्ही काढू. आजच त्यातले 20 कोटी हाताशी आले, जानेवारी एंडला आणखीन येतील. आणि त्यामुळे आपल्याला हैदराबादची एजन्सी जे एस्टिमेट देईल त्या एस्टिमेटप्रमाणे आम्ही प्रशासन म्हणून बसून निर्णय करू.
दादा, ते रिनगर.
दररोज पाणी पुरवठा होईल किंवा उजनीचे
नाही मग आता हा उड्डाणपुलाचा विषय संपला का? संपला.
उड्डाणपुलाचा विषय झाला, संसद भवन त्यानंतर बांधून तयार झाला, पण आपलं उड्डाणपूल तयार
उड्डाण दररोज
नाही, असं आहे की ॲक्विजिशन कसं आहे, या देशातला सगळ्यात मोठा प्रॉब्लेम, धरणं घ्या, रस्ते घ्या, ब्रिजेस घ्या, सगळा जो प्रॉब्लेम आहे तो ॲक्विजिशनचा आहे.
होत नाही.
मगेश, तर ॲक्विजिशनमध्ये लागणारा जो वेळ आहे तो काय आपल्या हातात नसतो. तो एखाद्या शहरामध्ये झटक्यात संपतो, एखाद्या जिल्ह्यामध्ये झटक्यात संपतो, एखाद्या जिल्ह्यामध्ये रेंगाळतो.
पण त्याचं भूमिपूजन नितीन गडकरींनी केलं, भूमिपूजन झालं ऑलरेडी त्या योजनेचं.
नाही, करून काय करणार, शेवटी त्याला लागणारे पैसे ॲक्विजिशनसाठी आणि लोक पैसे घेऊनही तयार होणार, आणि त्यामुळे आता बऱ्यापैकी टप्प्यात आलं आहे.
पैसे
आता पाण्याचा विषय हा.
पाण्याचं म्हणजे कित्येक पालकमंत्री होऊन गेले सर आजपर्यंत.
दादा, पाण्याचा विषय.
खासदार सर्वश्री जयसिद्धेश्वर स्वामी, रणजितसिंह नाईक निंबाळकर, ओमप्रकाश राजे निंबाळकर, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, महापालिका आयुक्त शीतल तेली उगले, मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे, सोलापूर शहर पोलीस आयुक्त राजेंद्र माने, पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अप्पर जिल्हाधिकारी तुषार ठोंबरे, निवासी उपजिल्हाधिकारी दादासाहेब कांबळे, उपजिल्हाधिकारी महसूल विठ्ठल उदमले, जिल्हा नियोजन अधिकारी दिलीप पवार, सहाय्यक नियोजन अधिकारी पुंडलिक गोडसे यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. प्रारंभी जिल्हा नियोजन अधिकारी दिलीप पवार यांनी जिल्हा वार्षिक योजना सन 2023-24चा 20 डिसेंबर 2023 अखेर झालेला खर्च तसंच 2024-25चा प्रारूप आराखड्याची माहिती बैठकीत सादर केली. सहाय्यक जिल्हा नियोजन अधिकारी पुंडलिक गोडसे यांनी आभार मानले.